मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण संशोधन दृष्टिकोन किंवा संशोधन विषयक सिद्धांत बघणार आहोत. संशोधनामध्ये समस्या ही महत्त्वाची मानली जाते. समस्येला अनुसरूनच संशोधन हे केले जाते. ज्या समस्येवर उपाय शोधून काढायचे आहे, जी समस्या सोडवायची आहे, त्या अनुरूप कार्य संशोधनामध्ये केले जाते. उपाय सापडला, समस्या सुटली की संशोधन कार्य थांबवले जाते. विशिष्ट विषयासंदर्भात माहिती गोळा करणे यासाठी संशोधनाचा उपयोग होतो. संशोधन हे एक प्रकारे वैज्ञानिक शोध घेणारे माध्यम आहे. अशा या शोध घेण्याच्या पद्धतीसाठी विविध प्रकारचे दृष्टिकोन वापरले जातात. संशोधनाचे मुख्यतः परिमाणात्मक व गुणात्मक असे दोन दृष्टिकोन आहेत. यामध्ये परिमाणात्मक संशोधनाचे तीन दृष्टिकोन आपण बघणार आहोत आणि त्यातील पहिला जो दृष्टिकोन आहे तो आहे प्रायोगिक दृष्टिकोन. याला प्रायोगिक सिद्धांत असं सुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, या दृष्टिकोनामध्ये काही परिवर्त्यांना नियंत्रित केले जाते, कारण अशा परिवर्त्याचा इतर परिवर्त्यावर काय परिणाम होतो याचे निरीक्षण यात करायचे असते. काही परिवर्त्यांना व्यवस्थित हाताळल्याशिवाय, त्यावर बारकाईने लक्ष ठेवल्याशिवाय इतर परिवर्त्यावर त्याचा काय परिणाम होतो हे कळत नाही. हे प्रायोगिक दृष्टिकोनाचे विशेष तत्व आहे. असे नियंत्रित केले जाणारे परिवर्तके हे एक किंवा दोन असतात. संशोधनकर्ता एका वेळेस एकच परिणाम शोधण्याचे कार्य करीत असतो. या दृष्टिकोनामध्ये कार्य कारण परिणाम पाहिले जाते. मित्रांनो, प्रायोगिक दृष्टिकोनामध्ये स्वतंत्र परिवर्त्याचा आश्रित परिवर्त्यावर म्हणजेच वर्तनावर काय परिणाम होतो हे पाहिले जाते. संशोधनकर्ता यासाठी स्वतंत्र परिवर्त्यात काही बदल करतो, त्याचे मूल्य बदलवितो, वाढवितो किंवा कमी करतो. त्यामुळे मिळणाऱ्या माहितीमध्ये काय बदल होतो हे पाहता येते. मित्रांनो, अशा या वैज्ञानिक व शिस्तबद्ध पद्धतीचा वापर संशोधनकर्ता करीत असतो, ज्यामुळे शास्त्रशुद्ध व सत्य निष्कर्ष मिळण्यास मदत होते. मित्रांनो, ही माहिती होती प्रायोगिक दृष्टिकोन किंवा सिद्धांताविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.